नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये स्वतःचे लग्न पाहिले तर कोणते संकेत मिळतात, लग्नाचे स्वप्न शुभ असते की अशुभ, लग्न होताना दिसणे किंवा दुसऱ्यांदा लग्न होतं असल्यास असे दिसणे याचा अर्थ काय होतो. स्वप्नशास्त्रानुसार लग्नाच्या स्वप्नासंदर्भात सविस्तर माहितीचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अनेकांना विविध प्रकारची स्वप्ने पडत असतात आणि स्वप्नांना काहीतरी अर्थ असतो. स्वप्नामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज येतो आणि त्यामुळे योग्य ती काळजी घेता येते. लग्नाचे स्वप्न बहुतेकांना पडत असते. स्वतःचे लग्न पाहणे किंवा लग्नाचे स्वप्न पाहणे याचा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळा अर्थ होतो आणि आपल्याला महत्त्वाचे संकेत मिळत असतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नामध्ये स्वतःचे लग्न होणे हे अशुभ असते. तुम्हाला स्वतःच्या लग्नाचे स्वप्न म्हणजे मोठी जबाबदारी येण्याचे संकेत असतात. तसेच अडचणी, संकटांचा सामना किंवा धोक्याचा इशारा असतो. त्यामुळे जर तुम्हाला स्वतःचे लग्न होत असल्याचे दिसले तर सावधगिरी बाळगण्याचे संकेत आहेत. मित्राचे किंवा नातेवाईकाचे लग्न होताना स्वप्नात दिसले तर स्वप्नशास्त्रानुसार तुमच्या एखाद्या महत्त्वाच्या कामात अडथळा येण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये लग्नाचा पोशाख घातलेली सुंदर नटलेली स्त्री दिसली तर हे स्वप्न खूपच शुभ मानले जाते. आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतील किंवा धनप्राप्तीचे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्ही दुसऱ्यांदा लग्न करत आहात किंवा पुनर्विवाह करत आहात असे दिसणे म्हणजे तुमचे वैवाहिक जीवन सुखी नाही, वैवाहिक जीवनात अडचणींचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये स्वतःच्या लग्नाची मिरवणूक पाहणे किंवा वरात पाहणे हे स्वप्नशास्त्रानुसार अतिशय शुभ मानले जाते. तुमचा मानसन्मान वाढण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्ही लग्नाच्या वेशात घोड्यावर बसलेले आहात असे दिसले, तुम्ही दुसरा एखादा नवरदेव घोड्यावर बसलेला आहे असे दिसले तरी स्वप्नशास्त्रामुळे तुम्हाला तुमच्या कार्यात किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात काम करीत आहात त्यामध्ये यश आणि प्रसिद्धी मिळेल. स्वप्नामध्ये एखाद्या मुलीला आपण वधू झाल्याचे दिसणे म्हणजे स्वप्नशास्त्रानुसार तिच्या जीवनात बदल होण्याचे किंवा संभाव्य अडचणी तसेच धोक्याचा आगाऊ इशारा असतो. तुम्हाला जर स्वप्नामध्ये लग्नाबद्दल वाईट घडताना दिसले किंवा लग्नाचे वाईट स्वप्न पडणे म्हणजे जोडीदाराकडून दुर्लक्ष झाल्याची भावना निर्माण होते. विवाहित स्त्रीला पांढऱ्या रंगाचा पोशाख घातल्याचे किंवा लग्नाचा पांढरा पोशाख परिधान केलेले दिसल्यास गर्भवती होण्याचे किंवा कौटुंबिक ज्या अडचणी आहेत त्या दूर होण्याचे संकेत आहेत. मुलीला वधू बनवण्याचे किंवा बनण्याचे स्वप्न पडणे म्हणजे लग्न करण्याची इच्छा असण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये स्वतःच्या लग्नाचे नियोजन करणे म्हणजे नवीन सुरुवात करणे किंवा नवीन जीवनात सुरुवात करण्यापूर्वी काळजी घ्यावी असे संकेत असतात. लग्नात उशीर झाला असे स्वप्न दिसले म्हणजे स्वप्नशास्त्रानुसार एखाद्या कार्याला विलंब होत आहे हे त्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये लग्न करतो हे चुकीचे आहे असे वाटणे म्हणजे असुरक्षिततेची भावना असते. तुम्ही जेव्हा टेन्शनमध्ये असतात, चिंतेमध्ये असतात किंवा ताणतणावात असतात त्यावेळी जर लग्नाचे स्वप्न पडले तर ही सामान्य गोष्ट असते. स्वप्नात स्वतःचे लग्न दिसणे, लग्न करताना पाहणे, लग्न होणे अशुभ संकेत असतात. लग्नासंबंधित सर्वच स्वप्न हे अशुभ नसतात, तर काही स्वप्न हे शुभ देखील असतात. विवाह इच्छुक व्यक्तींना लग्नाचे स्वप्न पडणे म्हणजे लग्नाची इच्छा असणे किंवा लग्न जमण्यात अडचणी येण्याचे संकेत असतात. तर मंडळी, तुमच्याही किंवा तुम्हालाही लग्नाचे स्वप्न पडले असेल आणि काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.